हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Pretty. Prettyचा मराठीत अर्थ सुंदर, मोहक, आकर्षक, चांगला, सुरेख, गोंडस, मस्त, गोड, विपुल, खूप, बराच, अगदी छान होत आहे. Prettyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is a pretty woman. दुसरं वाक्य आहे, What's the matter? You look pretty tired. तिसरा वाक्य आहे, I am pretty certain that he will agree. चौथा वाक्य आहे, It's pretty cold this morning.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.